नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल असे उपवासाचे भगर म्हणजेच वरईचे धिरडे करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी एक वाटी भगर व पाव वाटी साबुदाणा पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून तीन तासापूर्वीच भिजत ठेवले होते. चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, थोडे आले, एक छोटा कच्चा बटाटा साल काढून पाण्यात ठेवला आहे. धुवून चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची कूट, चवीनुसार मीठ. एक ह्या वाटीने मी एक वाटी भगर घेतली होती, ती आता मी छान भिजवून घेतली तीन तास. आता पाण्यातून आपण भगर काढून घेऊ. भगरीला आपण कधी वरई पण म्हणतो. भगर पाण्यातून मी चाळणीत काढून घेते आहे. साल काढून घेतलेला बटाटा मी आता बारीक किसणीने किसून घेते आहे. कच्चाच बटाटा आहे. बटाटा किसून झाला आहे. मी त्यात आता थोडं पाणी टाकून घेते. पाण्यात टाकला म्हणजे बटाट्याचा किस लाल होत नाही, काळा पडत नाही. असं पाण्यात पडू द्यायचं आहे आपल्याला. मिक्सरचे मोठे भांडे घेतले आहे. भांडे स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपल्याला भगर आणि साबुदाणा मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. आता चाळणीत काढून घेतलेली मी भगर मिक्सरच्या भांड्यात टाकते. हे धिरडे खूप छान लागतात, चवीला मस्त लागतात गरम गरम. भिजवून घेतलेला साबुदाणा टाकते. साबुदाणा छान भिजला आहे, मस्त नरम झाला आहे. किसून घेतलेले थोडे आले टाकते, जिरे, हिरवी मिरची, मिरचीचे तुकडे करून टाकते मी. आपण हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखटही टाकलं तरी चालेल. थोडे पाणी टाकून मी मिक्सरमध्ये वाटून घेते. हे मिक्सरच्या भांड्यात छान बारीक वाटून झाले धिरड्याचं पीठ. जास्त पाणी टाकायचं नाही वाटताना, नाही तर पातळ होत होते. पाण्यात ठेवलेला बटाट्याचा किस मी काढून घेते आहे. एका भांड्यावर मी चाळणी ठेवली आहे, त्यात बटाटा काढून घेतला आहे. इथे एका भांड्यात आता भगर व साबुदाण्याचं वाटण टाकून घेते आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकते, भाजलेल्या दाण्याचं कूट टाकते. दाण्याच्या कुटामुळे छान चवदार लागतात धिरडे. धुवून किसून घेतलेला बटाट्याचा किस टाकते. धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, आपल्याला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर टाकावी, आमच्याकडे चालते उपवासाला कोथिंबीर. सर्व छान आपण आता मिक्स करून घेऊ. थोडं मी पाणी टाकते यात, घट्ट वाटतंय. त्या भांड्यात मी थोडे पाणी टाकून हलवून असं छान पाणी टाकून घेते त्याच्यात. मी गॅसवर धिरडे बनवण्यासाठी हे पॅन ठेवलं आहे. यात छान छोटी छोटी मिनी धिरडे आपण करणार आहोत. तापलेल्या पॅनवर मी आता थोडे साजूक तूप टाकून घेते आहे. आपण तेलही वापरू शकतो, शेंगदाणा तेल. थोडे थोडे तेल तूप लावून घेऊ आपण. धिरड्याचं पीठ असं आपण चमच्याने थोडं थोडं टाकून घेऊ. एका वेळी छान चार चार धिरडे होऊन जातात त्याच्यात. लहान मुलांनाही आवडतात असे धिरडे. यावर आता आपण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊ. दोन ते तीन मिनटं झाले आहेत, छान वाफवले गेलेत मस्त धिरडे. आपण आता पलटी करून घेऊ, याचे उलथून घेऊ. छान खरपूस भाजून झाले. आता खालची बाजू पण आपण छान भाजून घेऊ. धिरडी छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून झाले आहेत, मस्त झाले. आपण आता ताटात काढून घेऊ. छान झाले मस्त अगदी. छान गरमागरम उपवासाचे चविष्ट असे धिरडे तयार झाले आहेत. हे धिरडे दही, चटणी, लिंबाच्या लोणच्यासोबत खाल्ल्यास खूपच छान लागतात. तर मग आपण पण या पद्धतीने उपवासाचे धिरडे घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.